नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. रायगडी तो सुवर्ण क्षण आला. न भूतो ना भविष्यती असा एक सोहळा रायगडाने अनुभवला. डोळ्यांचे पारणे फेडणारा तो सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. सहा जून हा दिवस संपूर्ण जगभरात शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी इतिहासाने हा सुवर्ण क्षण रायगडी अनुभवला. आता आपण पाहूया शिवराज्याभिषेक दिन सोहळा. मध्ययुगीन महाराष्ट्राचाच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून शिवाजी महाराजांनी केलेल्या विधियुक्त राज्याभिषेकाकडे पाहिले जाते. राज्याभिषेकामुळे शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्यास कायदेशीर स्वरूप प्राप्त झाले. भारताच्या बहुतांश भागात मुस्लिम सत्तांचे वर्चस्व असताना त्यांच्याशी सातत्याने संघर्ष करून शिवाजी महाराजांनी शून्यातूनच नवीन स्वतंत्र राज्य स्थापन केले. त्यांचे हे कार्य असामान्य स्वरूपाचे होते. राज्याभिषेकामुळे मराठी माणसाची अस्मिता जिवंत झाली. शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेचे जे असामान्य कार्य केले होते त्याची परिणती शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये होणे अटळ होते. मुघल, आदिलशहा व कुतुबशहा या राजवटीत चाकरी करून अनेक मराठा सरदार स्वतःला राजे म्हणवून घेत असत. पण त्यांना स्वतःला विधियुक्त राज्याभिषेक मात्र करता येत नसे. राज्याभिषेकाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी मुघल, आदिलशहा व कुतुबशहा यांना आपण स्वतंत्र व सार्वभौम सत्ताधीश झाल्याचे दाखवून दिले. हिंदू जनतेसाठी एक स्वतंत्र राज्य व राजा आहे याची जाणीव करून दिली. आता आपण पाहूया शिवराज्याभिषेक करण्याचा विचार नेमका कोणाचा होता. शिवराज्याभिषेक करण्याचा विचार नेमका कोणाचा होता व हा विचार शिवाजी महाराजांच्या मनात केव्हा आला याविषयी विविध मते व्यक्त केली जातात. गागाभट्टांच्या आग्रहामुळे मराठा साम्राज्याच्या छोट्या बखरीमध्ये सर्वांचा मनोदय झाला तर चिटणीस बखरीमध्ये शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेण्याचा निश्चय केला असे म्हटले आहे.
वेदमूर्ती राजश्री गागाभट्ट म्हणून वाराणसीहून राजयाची कीर्ती ऐकून दर्शनास आले. त्यांच्या मते मुसलमान बादशहा तख्ती बसवून छत्र धरून पातशाही करतात आणि शिवाजीराजे यांनीही चार पातशाही दबवल्या आणि पाऊण लाख घोडा लकर गडकोट असे मिळवले असता त्यास तख्त नाही. याकरता मराठा राजा छत्रपती व्हावा असे चित्तात आणले आणि ते राजयासही मानले. राज्याभिषेक करण्याचा विचार स्वतः शिवाजी महाराजांचाच असला पाहिजे. त्यांच्या या कल्पनेस त्यांच्या सहकाऱ्यांचाही पाठिंबा असला पाहिजे. त्याचबरोबर महत्त्वाकांक्षी मनोवृत्तीच्या जिजाबाईंचीही प्रेरणा राज्याभिषेकाबाबत असली पाहिजे. त्यांनी राज्याभिषेक केला नसता तर अनेक संकटांवर मात करून मोठ्या कष्टाने व जिद्दीने निर्माण केलेल्या स्वराज्यास अर्थच राहिला नसता. विधियुक्त राज्याभिषेक केल्यामुळे स्वराज्याला खऱ्या अर्थाने कायदेशीर व सार्वभौम स्वरूप प्राप्त झाले. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्यास प्रामुख्याने पुढील कारणे कारणीभूत ठरली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुरोगामी विचारसरणीचा विद्वान पंडित गागाभट्ट यांच्याकडून करण्याचे निश्चित झाले होते. आता आपण पाहूया शिवराज्याभिषेक घटनाक्रम. तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर शनिवार. शिवाजी महाराजांचे मौजीबंधन झाल्यामुळे शास्त्रानुसार राणीशी पुन्हा विवाह होणे आवश्यक होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी समंत्रक विवाह केले. या विवाहामुळे राजा म्हणून शिवाजी महाराज आणि पट्टराणी म्हणून सोयराबाई यांना राज्याभिषेकासाठी लागणारे हक्क शास्त्रानुसार प्राप्त झाले. वा. सी. बेंद्रे म्हणतात, लग्नविधी समंत्रक झाल्याने वैदिक पद्धतीप्रमाणे राज्याभिषेक विधी सपत्नीक करण्यास शास्त्रानुसार मोकळीक झाली. एकतीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रविवार. रविवारी ऐंद्री शांतीच्या कार्यास प्रारंभ झाला. अग्निप्रतिष्ठा करण्यात आली. इंद्राणीची पूजा, चतुष्कभस्थस्थापन, ऐशानयाग इत्यादी विधी पार पाडण्यात आले. आचार्य आणि ऋत्विज यांना सुवर्ण दक्षिणा देण्यात आल्या. एक जून सोळाशे चौऱ्याहत्तर सोमवार. ग्रहयज्ञ व त्यानंतर नक्षत्रहोम हे विधी करण्यात आले. दोन जून सोळाशे चौऱ्याहत्तर मंगळवार. मंगळवार व नवमी राज्याभिषेकाच्या कार्यास निषिद्ध असल्यामुळे या दिवशी कोणताही विधी करण्यात आला नाही.
तीन जून सोळाशे चौऱ्याहत्तर बुधवार नक्षत्र यज्ञ करण्यात आला. चार जून सोळाशे चौऱ्याहत्तर गुरुवार या दिवशी रात्री निवृत्तीयाग हा यज्ञ पार पडला. मांस, मत्स्य व मदिरा यांची या प्रसंगी आहुती देण्यात आली. यागानंतर स्नान करून पुण्याहवाचन करण्यात आले. पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तर शुक्रवार हा दिवस राज्याभिषेक समारंभाचा सातवा आणि मुख्य दिवस होता. ब्राह्मण भोजन आणि ऐंद्री शांतीच्या मुख्य कार्याची समाप्ती करण्यात आली. राज्याभिषेकाचा मुहूर्त त्रयोदशीचा असल्यामुळे सायंकाळपासून पहाटेपर्यंत हा मंगलविधी सुरू होता. राज्याभिषेक समारंभ शुक्रवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळपासून सुरुवात होऊन तो शनिवार सहा जून रोजी सकाळी पूर्ण झाला. शिवाजी महाराज सिंहासनावर बसले आणि स्वराज्याचे स्वप्न खऱ्या अर्थाने साकार झाले. रायगड किल्ल्यावरून तोफांची सलामी देण्यात आली. मंगलवाद्यांच्या जल्लोषामुळे स्वराज्यातील वातावरण मंगलमय झाले. राज्याभिषेक संपन्न झाल्यानंतर रायगड किल्ल्याबरोबरच संपूर्ण स्वराज्यात आनंदाचे, उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. राज्याभिषेकाचे वर्णन करताना सभासद म्हणतो, सर्वांस नमन करून महाराज अभिषेकास सुवर्ण चौकीवर बसले. अष्टप्रधान व थोर ब्राह्मणांनी स्थळी स्थळीची उदके आणून सुवर्ण कलशपात्री अभिषेक केला. दिव्य वस्त्रे दिव्य अलंकार घेऊन सर्व पूज्य मंडळीस नमस्कार करून सिंहासनावर बसले. कित्येक नवरत्नादिक सुवर्णकमळे व नाना सुवर्ण फुले वस्त्रे उघड दिधले. दानपद्धतीप्रमाणे षोडश महादाने इत्यादिक दाने केले. सिंहासनास अष्टखांब जडित केले. त्या स्थानी अष्टप्रधान यांनी उभे राहावे. पूर्वी कृतायुग, त्रेतायुग, द्वापार, कलियुगाचे ठायी पुण्यश्लोक राजे सिंहासनी बैसले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे वर्णन सभासद बखरीप्रमाणेच चिटणीस बखर व हेनरी ऑकडेनच्या रोजनिशीमध्येही केले आहे. आता आपण पाहूया शिवराज्याभिषेकाचे महत्त्व. मध्ययुगीन महाराष्ट्राच्याच नव्हे तर मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण घटना म्हणून शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाकडे पाहिले जाते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून एका स्वतंत्र व सार्वभौम हिंदू राज्याची स्थापना केली. शिवराज्याभिषेकाचे महत्त्व स्पष्ट करताना वा. सी. बेंद्रे म्हणतात, शिवाजी महाराजांच्या ज्या संघटनात्मक कार्यामुळे महाराष्ट्रात राजकीय, सामाजिक व पारमार्थिक संस्कृतीची मूल्ये खोलवर रुजली गेली की आज महाराष्ट्राच्या हतपटलावर राज्यसंस्थेच्या उत्क्रांत संस्कृतीचे प्रतिबिंब चिरंजीव करण्याचे कार्य या शिवराज्याभिषेक विधीत आहे. कारण त्या घटनेने राज्यव्यवहारात अखिल समाजाला समानतेच्या पातळीवर आणले व धार्मिक व्यावहारिक पारतंत्र्याला आळा घालण्याचे एक तंत्र निर्माण झाले. राज्याभिषेकाचे महत्त्व सांगताना सेतुमाधवराव पगडी म्हणतात, परकी आणि असहिष्णु सत्तेविरुद्ध भारतीय जनतेचा क्षोभ उसळून आला. त्याचे प्रतीक म्हणजे एकदेशी अशा स्वतंत्र राज्याची स्थापना हे होय. घटनेने भारतीय अस्मिता जागृत झाली आणि अठराव्या शतकात मोगल साम्राज्य कोसळून पडले. एक. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून मराठ्यांचे स्वतंत्र व सार्वभौम राज्य स्थापन केल्यामुळे चारशे वर्षांपेक्षा अधिक काळ गुलामगिरीत खितपत पडलेल्या भारतीय मनोवृत्तीला विलक्षण चेतना मिळाली. दोन. मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी नमूद करायचे करण्याची होती. शिवराज्याभिषेकामुळे एका नव्या युगाची सुरुवात झाली. मुस्लिम राजवटीच्या वर्चस्वाखाली सर्वस्व हरवून बसलेल्या समाजामध्ये स्वातंत्र्याच्या, स्वाभिमानाची व पराक्रमाची भावना निर्माण करण्याचे कार्य राज्याभिषेकाने केले. तीन. शिवराज्याभिषेकामुळे शिवाजी महाराजांच्या राजपदाला कायद्याची मान्यता मिळाली. सोळाशे पंचेचाळीस पासून सुरू केलेले स्वराज्य स्थापनेचे कार्य खऱ्या अर्थाने सार्थकी लागले. चार. राज्याभिषेकामुळे हिंदूंना स्वतंत्र राजा मिळाला. त्यांच्यामधील न्यूनगंडाची भावना नाहीशी झाली. मुस्लिम राजवटीशी संघर्ष करून मराठे स्वतंत्र राज्य स्थापित करू शकतात हे शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिले. पाच. पृथ्वीवर कोणीही क्षत्रिय नाही, त्यामुळे कोणीही राजा बनू शकत नाही या विचाराला खऱ्या अर्थाने मूठमाती मिळाली. सहा. राज्याभिषेकामुळे विजयनगर साम्राज्याच्या अस्तानंतर शिवाजी महाराजांच्या माध्यमातून हिंदूंना स्वतंत्र राजा मिळाला. मराठ्यांच्या पराभूत मनोवृत्तीला राज्याभिषेकामुळे नवसंजीवनी प्राप्त झाली. वर्षानुवर्षे अस्तित्वात असलेल्या गुलामगिरीच्या शृंखला राज्याभिषेकामुळे गळून पडल्या. सात. राज्याभिषेकामुळे न्यायदानाच्या संदर्भातील शिवाजी महाराजांची अडचण दूर झाली. राज्याभिषेकामुळे ब्राह्मण गुन्हेगारांना शिक्षा करण्याचा अधिकार शिवाजी महाराजांना मिळाला.
आठ. संस्कृत भाषेचा सर्वत्र वापर करण्यावर भर देऊन फारसी भाषेचे महत्त्व कमी झाले. राज्याभिषेकाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या कुशीत लावलेले स्वराज्याचे रोपटे पाहता पाहता भारताच्या बहुतांश भागात पसरत गेले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.